पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस तारखेला वर्ध्यात सभेसाठी येणार आहेत. त्यांनीच माझ्या मुलाला न्याय द्यावा, मला भेटण्यासाठी वेळ द्यावा. ते घरातील सुनेला ठेवलेली बाई म्हणतात, माझा अपमान करतात. केवळ लोकांसमोर माझी बाजू मांडता यावी म्हणून मी वर्धा लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. हे शब्द आहेत वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांच्या सूनबाई पूजा तडस यांचे. त्यांच्याच विरोधात लढण्यासाठी पूजा तडस यांनी वर्ध्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी अपक्ष फॉर्म भरला. शिवाय काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेत त्यांनी अनेक आरोप तडस यांच्यावर केलेत. शिवाय त्यांनी मोदींना देखील साथ घातली आहे. आता हे पूजा तडस प्रकरण नेमकं काय? वर्ध्यातील भाजपची सत्ता आता गेल्याच जमाय का? हे सगळं प्रकरण भाजपच्या अंगलट येऊ शकते का? हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. साल होतं दोन हजार एकवीसचं. रूपाली चाकणकर यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ ट्विट केला आणि महाराष्ट्रातील राजकारणात चांगलीच खळबळ उडाली. तो व्हिडिओ होता पूजा शेंद्रे अर्थात आत्ताच्या पूजा तडस यांचा. रूपालीताईंनी माझी मदत करावी, माझ्या जीवाला धोका आहे अशी मागणी यावेळी त्यांनी केली होती. आणि त्यावेळी म्हणजेच दोन हजार एकवीसला महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं, तर भाजप विरोधी बाकावर होती. रूपाली चाकणकर यांनी तो व्हिडिओ ट्विट केला आणि नागपूर पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर काही तासांमध्येच पूजा शेंद्रे आणि पंकज तडस यांचं लग्न पार पडलं. पण असं काय झालं होतं की थेट लग्नापर्यंत विषय गेला होता? खासदार रामदास तडस यांच्या मुलाने अर्थात पंकज तडस यांनी वैदिक पद्धतीनं लग्न केलं, पण नंतर मारझोड करून घरातून बाहेर काढलं असा आरोप पूजा तडस यांनी त्यावेळी केला होता. शिवाय कागदोपत्री खोटं लग्न केल्याचं भासवत माझं शारीरिक आणि मानसिक छळ केला गेला. आम्ही नवरा बायकोसारखे राहत असताना गर्भधारणा झाल्यानंतर गर्भपात करण्यास पंकज तडस यांनी मला भाग पाडल्याचा आरोप देखील पूजा तडस यांनी त्यावेळी केला होता. त्यानंतर स्थानिक पोलिसात त्या संदर्भात तक्रार सुद्धा देण्यात आली होती. दरम्यान पूजा यांनी नागपूर पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे ही तक्रार दाखल केली होती. रूपाली चाकणकरांशी बोलणं झाल्यानंतर काही तासामध्ये पूजा शेंद्रे आणि पंकज तडस यांचं लग्न झालं. त्यानंतर हे सगळं प्रकरण मिटलं असं वाटत होतं. पूजा तडस या आपल्या पतीच्या फ्लॅटवर अर्थात रामदास तडस यांचा मुलगा पंकज तडस यांच्यासोबत राहत होत्या. मात्र आता लोकसभा निवडणुकीची धावपळ सुरू झाली आहे. वर्धातून भाजपचे रामदास तडस यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. मात्र रामदास तडस यांच्या विरोधात लढण्यासाठी पूजा तडस यांनी अपक्ष उमेदवारीचा फॉर्म भरलाय आणि पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टीच्या चर्चेला ऊत आला. शिवाय ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यासोबत पूजा तडस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि रामदास तडस व पंकज तडस यांच्यावर काही गंभीर आरोप केलेत आणि खुलासे पण केलेत. मागील काळात बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी माझ्यासोबत लग्न झालं. लग्नानंतर मला एका फ्लॅटवर ठेवण्यात आलं. तिथं उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर झाला. मला अनेकदा लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आली. मला दोन वेळा खायला दिलं जात नाही. खासदार म्हणतात मी मुलाला बेदखल केलं, मग मुलाला घरातून बाहेर काढलं नाही, मग मला एकटीलाच का काढलं?
असा सवाल देखील पूजा तडस यांनी विचारला. शिवाय मला मूल झालं त्यावेळी तडस परिवाराकडून बोलण्यात आलं की हे बाळ कोणाचं आहे, या बाळाची डीएनए टेस्ट करा असं सांगण्यात आलं, त्यामुळे मी ही निवडणूक लढवत आहे. मोदीजी वीस तारखेला वर्धा सभेसाठी येणार आहेत. मी पंतप्रधान मोदींना एक विनंती करते की माझ्या मुलाला न्याय द्या. मोदींनी सभेसाठी आल्यानंतर मला थोडा वेळ द्यावा आणि त्यांनी मला न्याय द्यावा, अशी साद पंकजा तडस यांनी पत्रकार परिषदेतून मोदींना घातल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्यावर पंकज तडस यांनी आपलं उत्तर दिलं. या सगळ्या प्रकरणावर बोलताना ते म्हणाले की पूजा तडस जाणून बुजून कोर्टात हजर राहत नाहीत. याशिवाय जो विवाह सोहळा मी मगाशी सांगितला तो पार पडला, त्याबद्दलच बोलताना पंकज तडस म्हणाले की मी माझा विवाह रद्द करण्यासाठी न्यायालयात दाद मागितली आहे. शिवाय ही केस कोर्टात सुरू असल्याने मी जास्त यावर बोलू शकत नाही हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. पण निवडणुकीच्या वेळी मुद्दामून माझ्या कुटुंबांना बदनाम करण्याचं षडयंत्र केलं जातंय आणि मी माझ्या कुटुंबासोबत राहत देखील नाही, मग माझ्या कुटुंबाचं नाव का समोर आलं असा सवाल पंकज तडस यांनी केला. याशिवाय लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी माध्यमांमध्ये प्रसिद्धीसाठी पैसा कुठून येतो असा सवाल देखील पंकज तडस यांनी उपस्थित केला. आता रामदास तडस यांचं देखील नाव यात आलंय. यावर रामदास तडस यांनी देखील त्यांचं स्पष्टीकरण दिलं. रामदास तडस यांनी या पत्रकार परिषदेला उत्तर देताना सांगितलं की काही समाजकंटकांनी पूजा तडस यांना हाताशी धरून काही कट रचल्याचा प्रत्यारोप रामदास तडस यांनी केला. विरोधी पक्षाला हाताशी धरून लोकसभेची उमेदवारी दाखल करायची, पत्रकार परिषद घ्यायची हा कट आहे. त्यांनी वाटेल ते आरोप माझ्यावर केलेत असं देखील रामदास तडस म्हणाले. आता दोघांनी म्हणजेच पंकज तडस आणि पूजा तडस यांनी ज्यावेळी मला सांगितलं त्यावेळी मला हे काहीच माहित नव्हतं. दोघेही वेगळे राहत होते. मी माझ्या मुलाला बेदखल करून टाकलं होतं. पण या सर्व प्रकरणात माझी काय चूक, मी काय केलंय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. अर्थात पंकज तडस यांना संपत्तीतून आपण केव्हाच बेदखल केल्याचं त्यांनी सांगितले. शिवाय आपण मुलासोबत राहत नाही हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. मात्र हे सगळं प्रकरण आता भाजपच्या अंगलट येणार आहे असं म्हणण्याचं कारण काय? महिलांना आरक्षण द्या असं तडस म्हणतात, मग माझ्यासोबत हा अन्याय का असा सवाल पूजा तडस यांनी उपस्थित केला. शिवाय अंधारे देखील यावर बोलताना म्हणाल्या की मोदी का परिवार म्हणता, मग तुम्ही आपल्या परिवाराला का नाही देऊ शकत नाही? त्यामुळं या गोष्टीमुळं यंदाच्या निवडणुकीत अपक्ष लढणाऱ्या पूजा तडस हा मुद्दा घेऊन वर्धात रामदास तडस यांच्या विरोधात नक्कीच प्रचार करू शकतात आणि यामुळं यंदाच्या निवडणुकीत भाजपला या ठिकाणी धक्का बसू शकतो, कारण विरोधकांच्या हातात आता आयतं कोलीत मिळाले. त्यात बदललेलं राजकारण, भाजपवर होणारे आरोप या सगळ्यामुळं विरोधकांना आता भाजपला वर्ध्यामध्ये कोंडीत पकडणं सोपं झालं आणि हे प्रकरण भाजपच्या अंगलट येऊन वर्ध्यामध्ये रामदास तडस यांना यंदाची निवडणूक जड जाऊ शकते असं सांगितलं जातंय.
दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? पूजा तडस यांनी केलेले गंभीर आरोप, पंकज तडस आणि रामदास तडस यांनी दिलेलं प्रत्युत्तर आणि या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.